लोकसभेच्या पार्श्वभूमीवर नंदुरबार जिल्हा पोलीस दल सतर्क. लोकसभेच्या पार्श्वभूमीवर नंदुरबार जिल्हा पोलीस दल सतर्क झाला आहे. लोकसभेच्या पार्श्वभूमीवर नंदुरबार पोलीस दलाकडून शहरात रूट मार्च काढण्यात आला. लोकसभेच्या निवडणुकीसाठी बीएसएफचे कर्मचाऱ्यांची एक तुकडी नंदुरबार जिल्ह्यात दाखल झाली असून या बीएसएफच्या कर्मचाऱ्यांना घेऊन पोलीस दलाने रूट मार्च केला. या रूट मार्चमध्ये जिल्हाधिकारी मनीषा खत्री, पोलीस अधीक्षक श्रावण दत्त, अप्पर पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांच्यासह अधिकारी, कर्मचारी आणि गृहरक्षक दलाचे जवान होते. नंदुरबार शहर पोलीस ठाण्यात सुरू झालेला रूट मार्च शहरातील गांधी पुतळा, महाराष्ट्र व्यायामशाळा, सोनार गल्ली, जळका बाजार, मोठा मारुती, अंधारे चौक, नगरपालिका, नेहरू चौक आणि पुन्हा शहर पोलीस ठाण्यात याची सांगता झाली. लोकसभेच्या निवडणुकीत कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस प्रशासन सतर्क झालाय. Bureau report, Navapur Express News, Nandurbar.